नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या शनिवार आणि उद्या इंदिरा एकादशी आलेली आहे. सकाळीच घरात आणा या झाडाचे एक पान, म्हणजे अठ्ठावीस सप्टेंबर वार शनिवार आणि या दिवशी इंदिरा एकादशी आहे. कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती तुमची पूर्ण होईल. एकादशीला हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्व दिलं गेलेलं आहे. एकादशी भगवान श्री हरी विष्णू यांना समर्पित आहे आणि पितृपक्षातील ही एकादशी आलेली आहे, त्यामुळे या इंदिरा एकादशी असं म्हटलं जातं. आणि भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीचे व्रत केल्याने जिथे विष्णूंची कृपा प्राप्त होते तिथे होतात. पितृपक्षातील इंदिरा एकादशी अतिशय महत्त्वाची मानली जाते. तर पितृपक्ष कोणत्याही कारणामुळे पितरांचे श्राद्ध करणं झाले नाही, तर्पण करणं झाले नाही किंवा कोणतीही सेवा झाली नाही, या दिवशी उपवास केल्याने आपले पित्र हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्यावर आशीर्वाद देतात. म्हणून जी एकादशी अतिशय महत्त्वाची मानली जाते. या एकादशीचा उपवास तुम्ही केला किंवा नरांना मोक्ष प्राप्त होतो आणि आपली जी काही फलप्राप्ती आहे ती मिळते. व्रताचे महिमा म्हणजे मोक्षप्राप्तीचा मार्ग खुला होतो. म्हणून या दिवशी आपल्याला वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगण्यात आलेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. उद्या शनिवार आणि इंदिरा एकादशी आहे. सकाळीच आपल्याला घरामध्ये आणायचं आहे या झाडाचे एक पान. हे पान आणल्याने आपले सर्व कामात यश मिळते, अडलेली कामे मार्गी लागतात, सर्व कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होते, दारिद्र्य आहे तर ते नष्ट होऊन सर्व अडचणी संकटे दूर होतात, जीवनातील सर्व संकटे अडचणी दुःख नष्ट होतात. असा अतिशय प्रभावशाली उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobbies चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आणि कमेंटमध्ये तुम्ही श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. तर उद्या व्रत करणे शक्य झाले नाही तरी आवर्जून उद्याच्या दिवशी हा उपाय जो आहे तो तो करायचा आहे. पितृदोष लागेल, तसेच आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी असेल तर त्या दूर होतील. तर आपल्याला त्यासाठी उद्या शक्य असेल तर व्रत करायचं आहे. व्रत नाही झालं तर आपल्याला गाईला कोणती वस्तू खाऊ घालायची आहे याचा व्हिडिओ देखील मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो जो अजून बघितला नसेल तर नक्की बघा. त्याचे सेवन हे आपल्याला करायचे नाही आणि आपल्याला बघा उद्याच्या दिवशी दही भाताचा नैवेद्य देखील ठेवायचा नाही, कारण की उद्या एकादशी आलेली आहे, त्यामुळे हा नियम तुम्ही सर्वांनी पाळायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर स्नान वगैरे करून नित्यकर्म आटपून घ्यायचे आहे. आपल्याला देवघराच्या देवांची पूजाही करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला हा उपाय बारा वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुमची अगदी एखादी खूप महत्त्वाचं काम आहे ते देखील पूर्ण होण्यासाठी तुम्हाला भरपूर प्रयत्न करावे लागत आहे, परंतु प्रयत्न करूनही त्यामध्ये कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, हे कामसुद्धा तुमचं अपूर्ण राहत असेल तर आपल्याला हा एक उपाय आहे तर तो उद्याच्या दिवशी नक्की करायचा आहे. जर तुम्हाला सतत आर्थिक अडचणी येत असेल किंवा तुमचे पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, सतत कोणत्या ना कोणत्या कारणातून तुमचा हातून घरातून जास्त प्रमाणामध्ये पैसा हा खर्च होत असेल तर हा तुम्हाला उद्या उपाय करायचा आहे, आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे, प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा असते, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत ती इच्छा आपल्याला पूर्ण व्हावी असं मला देखील आणि तुम्हाला पण वाटत असते. तर आपल्याला इच्छा पूर्ण होण्यासाठी आयुष्यामध्ये भरपूर तडजोड मेहनत कष्ट करत असून देखील आपल्याला प्रयत्नांना यश मिळत नसेल, कुठली इच्छा ही पूर्ण होत नसेल तर त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रयत्न करून देखील अनेक अडचणी मनोकामना पूर्ण होत नसेल तर ह्या पूर्ण होण्यासाठी उद्याच्या दिवशी नक्की आपल्याला हा उपाय केल्याने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल ती ती पूर्ण होईल. आपल्याला हिंदू धर्मामध्ये अशी काही झाडे आहेत की त्यांना अतिशय साक्षात देवी लक्ष्मीचे वास असल्याचे सांगितले गेले आहे आणि या म्हणून आपल्याला या झाडाची पूजा जी आहे तर ती करायची असते. त्यामध्ये एक झाड म्हणजे पिंपळाचे झाड. ब्रह्म ब्रह्मपुराणामध्ये एकशे अठराव्या अध्याय ते एका अध्यायामध्ये याचे सांगितलेलं आहे. शनिदेव देखील सांगितलेलं आहे, जो कोणी शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करेल, स्पर्श करेल त्यांना सर्व मनोकामना पूर्ण होतील. त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व अडचणी, संकटे, दारिद्र्य हे नष्ट होतील. त्या व्यक्तीला प्रत्येक कामात यश मिळेल आणि जीवनातील सर्व अडचणी दूर होतील. घरात लक्ष्मी वास करेल आणि त्यांचे सर्व दुःख दूर होतील. त्यासाठी आपल्याला उद्या याचा पान नक्की घरात आणायचा आहे. तर या दिवशी नक्की करायचं आहे तर एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे आणि त्या कलशामध्ये तुम्हाला स्वच्छ पाणी हे भरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या कलशामध्ये तुम्हाला थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे, गूळ मिक्स करायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. सोबत तुम्हाला मोहरीच्या तेलाचा एक दिवा देखील प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मोहरीच्या तेलाचा दिवा नसेल तर तुम्ही इतर कोणत्याही दिवा घेतला तरी चालेल. दोन अगरबत्ती घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे. गेल्यानंतर सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे. जर दिवा नसेल तर तुम्ही अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर जे जल आहे तर ते आपल्याला वृक्षाला आपल्या अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना आपल्याला चौबाजूने गोलाकार फिरून हे जल अर्पण करायचं आहे आणि जल अर्पण केल्यानंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा प्रभावी जप करायचा आहे. आणि हा जप केल्यानंतर जल अर्पण झाल्यानंतर या वृक्षाला तुम्हाला पाच किंवा नऊ किंवा अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहे. आणि प्रदक्षिणा घालत असताना सुद्धा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि जप झाल्यानंतर पिंपळ वृक्षामध्ये साक्षात भगवान विष्णू, माता लक्ष्मी वास करते, श्री हरी विष्णू वास करतात. जल अर्पण केल्यानंतर तुम्ही आपल्यावरती प्रसन्न होतात आणि सोबत माता लक्ष्मी ही सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होते. कारण या पिंपळ वृक्षाची जी पानं असतात तर त्यामध्ये माता लक्ष्मी वास करते असं म्हटलं जातं. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, त्याचे पानं हे आपल्याला तोडायचे आहे. भगवान श्री हरी विष्णू मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला वृक्षाची अकरा पाने जी आहे तर ती तोडून घ्या आणायची आहे. पान तोडताना तुम्हाला चांगले पानं घ्यायचे आहे, कोणतीही तुटलेले फुटलेले चिरलेले अशी खराब पाने घ्यायची नाही. अकरा चांगली पाने आहे तर ती तुम्हाला या पिंपळाच्या वृक्षाची तोडायची आहे. आणि पान तोडण्यापूर्वी तुम्हाला प्रार्थना करायची आहे की ही पाने मी कशासाठी नेत आहे, कशासाठी लागत आहे, वृक्षाला सांगायचं आहे. पानं जी आहे तर ती तोडताना आपल्याला स्वच्छ तोडून आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कोरडी करायची आहे. लाल चंदन असेल त्याने आप लाल चंदन किंवा कुंकू यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि एक काडी आहे तर त्या काडीने आपल्याला साह्याने पानावरती तुमचे पानावरती जय श्रीराम असं लिहायचं आहे. एक धागा घ्यायचा आहे, धाग्यामध्ये तुम्हाला ही अकरा पानाची जी आहे तर ती तुम्हाला माळ करायची आहे आणि एक माळ तुम्हाला तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर एक तांब्याचा तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. हे पाणी स्वच्छ घ्यायचं आहे, काळे तीळ टाकायचे आहे, थोडं दूध टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही माळ आणि जल घेऊन मारुतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. प्रत्येक गावामध्ये एक तरी मारुतीचं मंदिर असतं, त्या मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला जे जल आहे तर ते मारुतीला अर्पण करायचं आहे. आणि अर्पण केल्यानंतर जी माळ आहे तर ती सुद्धा तुम्हाला मारुतीला अर्पण करायची आहे. आणि स्वतः शनिदेवाची शनिदेवानी स्वतः शनिदेवांनी सांगितलं आहे की शनिवारी जो पण कोणी मारुतीला पूजा करेल त्याच्या जीवनातील सर्व दुःख संकट हे नष्ट होतील. त्यानंतर तिथून तिथं बसून एक वेळा श्री हनुमान चालिसाचा आपल्याला पठण करायचं आहे आणि भगवान हनुमान म्हणजे मारुती म्हणतात, तर आपल्याला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. तुमच्या मनातील इच्छा जी आहे ती तुम्ही सांगायची आहे. अडलेली कामे अडचणी असेल तुम्हाला मनोभावे व्यक्त करायचे आहे आणि दर्शन घ्यायचं आहे आणि घरी यायचं आहे. फक्त एवढाच उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे आणि सकाळी बारा वाजण्याच्या आत तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही बारा वाजण्याच्या अगोदर करणे शक्य नसेल तर अगदी साडेबारा एक दोन वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच तुम्हाला जर सतत पैशाच्या अडचणी येत असेल, सतत पैशाची कामे पूर्ण होत नसतील तर आपल्याला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे बघा. उद्याच्या दिवशी स सांगितल्याप्रमाणे पिंपळाच्या वृक्षाला गूळ, कच्चं दूध मिक्स करून आपल्याला जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर पाच किंवा नऊ अकरा प्रदक्षिणा आपल्याला ह्या पिंपळाच्या झाडाला मारायच्या आहे. झाल्यानंतर तिथे बसून तुम्हाला एक वेळा हनुमान चालिसाचं देखील पठण करायचं आहे आणि पठण करत झाल्यानंतर त्या त्या झाडाला एक पान आहे तर त्या झाडाचं एक पान तोडायचं आहे आणि पान तुम्हाला घरी आणायचं आहे आणि स्वच्छ धुवून काढायचं आहे.
पुसून काढायचं आहे. पाना पानाला थोडंसं अत्तर लावायचं आहे आणि हे पान तुम्हाला नेव नेहमी पर्समध्ये तुमच्या ठेवायचं आहे आणि दर महिन्याला तुम्हाला हे पान जे आहे तर ते बदलायचं आहे. महिन्यातील तुम्ही कुठल्याही शनिवारी जे आहे तर ते सांगितल्याप्रमाणे जल अर्पण करून हे पान तोडून तुम्हाला आणल्यानंतर ते पान परत पर्समध्ये ठेवायचं आहे. असं केल्याने प्रत्येक तुमचे करोडोचे कर्ज आहे तर ते दूर होईल. पैशाची कमतरता भासत असेल तर ती देखील दूर होईल. तर असा या पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय देखील उद्या करायचा आहे. हा उपाय केल्याने कुटुंबात सुख समृद्धी ही नांदते आणि पैशासंदर्भात कामं आहे तर ते दूर होतात. जीवनातील सर्व दुःख अडचणी देखील दूर होतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.